भक्ते, ए भक्ते. कुणीतरी बाई मला आवाज देत होती. पण आवाज देणारी ती ओळखीची न वाटल्यामुळे मला वाटलं दुसऱ्या कुण्या भक्तीला ती आवाज देतेय म्हणून मी इकडे तिकडे पाहिलं पण ती माझ्याच दिशेने येत होती. माझ्या पुढ्यात येऊन थांबली आणि दोन्ही हात कमरेवर ठेवून माझ्याकडे बघत स्माईल करत होती. माझा चेहरा प्रश्नार्थक. कोण ही बाई? मी तिला निरखून बघू लागले. हिरवीगार काठपदराची साडी, हिरव्या बांगड्या, लांब वेणी आणि त्यावर माळलेला गजरा, कपाळावर ठसठशीत टिकली आणि आत्ताच हळदीकुंकवाला जाऊन आल्यासारखं टिकलीच्या खाली आणि वर भलंमोठं हळदकुंकू. तिची माझ्यावर रोखलेली नजर, ओठावर dazzling smile. Oh my God, Nayan! मला जरा जास्तच वेळ लागला तिला ओळखायला. What a transformation! माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. तू इथे कशी? नयनने विचारल्यावर मी भानावर आले. ताईकडे आली गं. मुलांना सुट्ट्या होत्या म्हणून. आज संकष्टी म्हणून इथे देवळात आलो आम्ही दोघी. ताईला दुकानात थोडं सामान घ्यायचं होतं तर मला इथे झाडाजवळ उभं करून ती गेली तिकडे. तू इथे? माझा तिला प्रतिप्रश्न. ती म्हणाली, अगं मी दर संकष्टीला येते इथे. मी उडालेच, नयन आणि मंदिरात? ती थोडी घाईत होती. तिनं मला आग्रहाने घरी बोलावलं. तिचा पत्ता नीट समजावून सांगितला आणि उद्या भेटण्याचं माझ्याकडून प्रॉमिस घेऊन ती गेलीसुद्धा. ताई आणि मी ऑटोतून जात असताना ताईने विचारलं, कोण होती गं ती नयन? ताईच्या चेहऱ्यावरचं आश्चर्यही लपून राहू शकलं नाही. इतर कुणी भेटलं आणि त्यांनी बोलावलं तर मी होला हो करायची. पण नयनला भेटायची आणि तिच्याबद्दल जाणून घ्यायची मला आता ओढ लागली होती. तिच्या नवऱ्याला तर एकदा बघायचंच होतं. कोण माणूस आहे हा जो नयनला बदलवू शकला? एफ वायला ॲडमिशन घेतली त्यावेळी नयन पहिल्यांदा दिसली. उंचपुरी, अगदी स्पोर्टी पर्सनॅलिटी. खूप कॉन्फिडंट असायची. काहीशी बिनधास्त, बोल्ड, बेफिकीर, थोडीशी बेशिस्त. त्यावेळी आम्ही सर्व जणी पंजाबी ड्रेस घालत असू फक्त आणि ही एकटीच जीन्स घालणारी, केसांची बॉबकट ठेवणारी. म्हणूनच सुरुवातीला मी तिच्यापासून चार हात लांब असायचे. पण नंतर जाणवलं, एक मैत्रीण, एक व्यक्ती म्हणून छान आहे ती. खूप खरी. लपवाछपवी तर तिला माहीतच नाही. जे असेल ते समोर तोंडावर. मग आमची लांबून लांबून मैत्री झाली. लांबून यासाठी कारण तिच्या आधीच्या मैत्रिणींचा ग्रुप होता आणि माझाही. पण भेटली की बोलायची, मनमोकळं हसायची. तिचं खरं नाव नयनतारा आहे हे पूर्ण वर्गाला खूप नंतर कळलं. ते नाव जुन्या पद्धतीचं म्हणून ती आपलं नाव नयन असंच सांगायची. त्यांच्या घराण्यात पाच पिढ्यांनंतर मुलगी जन्माला आली म्हणून विशेष लाडाची. तीन वर्षात एक दोनदा ती माझ्या घरी आलेली. मी पण एकदा गेले होते तिच्याकडे.
कॉलेजनंतर माझं लगेच लग्न झालं आणि मैत्रिणी थोड्या मागे पडल्या. पुढे असं कानावर आलं होतं, आमच्या कॉलेजच्या एका मुलासोबत तिचं अफेअर होतं. तिच्या घरी कळलं आणि मोठं कांड झालं. त्यानंतर काहीच दिवसात तिचं लग्न. नंतर ती कोणाच्याच कॉन्टॅक्टमध्ये नव्हती. मला तर वाटलं होतं एखाद्या मेट्रो सिटीमध्ये मॉडर्न लाईफ ती जगत असेल. दुसऱ्या दिवशी दुपारी मी तिच्या घरी गेले. तिनं हसून स्वागत केलं. थोडा वेळ फॉर्मल बोलून ती आत चहा करायला गेली. मी नाही म्हटलं नाही. तिच्या हातचा चहा पिऊन बघायचा होता. तोपर्यंत तिच्या सासूबाई येऊन बसल्या. काय बोलावं ते सुचत नव्हतं म्हणून सहज त्यांना विचारलं, नयन जिमला जाते का? छान मेंटेन्ड आहे. त्या म्हणाल्या, नाही गं, घरातील कामं काय कमी असतात तिला, जिमला कधी जाणार? मग तिच्या मुलीला काय काय करून दाखवायला सांगू लागल्या. त्या चिमुरडीनं खड्या आवाजात अथर्वशीर्ष म्हणून दाखवलं. तिचा कराटेचा ऑरेंज बेल्ट आणून दाखवला. नयनची सासू सांगू लागली, आमची नयन मुलावर खूप मेहनत घेते गं. मोठा मुलगा पण हिच्यासारखाच ॲक्टिव्ह आहे. त्या नयनचं कौतुक सांगून थकत नव्हत्या. पाचच मिनिटात ती चहा आणि चकल्या घेऊन आली. मी येणार म्हणून चकल्या खास केल्या होत्या. Perfect taste. आधी तर चहासुद्धा कसातरी करायची ती हीच नयन का? मला अजून एक धक्का. आम्हाला मोकळं बोलता यावं म्हणून मग आम्ही दोघी गच्चीत गेलो. ती वर्गमैत्रिणीची आणि माझी चौकशी करत होती. पण आता मला मुख्य मुद्द्यावर यायचं होतं म्हणून तिचं बोलणं अर्ध्यावर तोडत तिला विचारलं, तू इतकी कशी काय बदललीस गं? असं काय झालं? घरातलं वातावरण तर मोकळं वाटत आहे. फार स्ट्रिक्ट जुनं नाही. मग तू अशी कशी बदललीस? मला सुरुवातीपासून सांग ना प्लीज. ती हलकेच हसली आणि खाली बघत बोलू लागली, कॉलेजनंतर माझं अफेअर होतं. तुझ्या कानावर आलं असेल ना? घरी कळलं आणि माझे बाबा मला खूप भडकले. पण मी तर मी होते ना, कोणाचं ऐकून न घेणारे. आमच्यात खूप वाद झाला. आई मध्ये पडली म्हणून शेवटी बाबांना मी म्हटलं, तुम्ही म्हणाल त्या मुलाशी डोळे मिटून लग्न करेल. बघू तुमची चॉईस. पण तिथे जमलं नाही ना तर मग म्हणायचं नाही मला काहीच. त्यानंतर आमच्यात खूप दिवस अबोला होता. बाबांनी म्हटलेल्या मुलाशी मी लग्न केलं. मला काही तो आवडलेला नव्हता. त्याला पारखण्यासाठी लग्नाच्या पहिल्या रात्रीच मी त्याला माझ्या अफेअरबद्दल सांगितलं. त्यावर तो इतकंच म्हणाला, भूतकाळ होता ना तो, मग विसरून जाऊयात आपण. आणि खरंच त्यानं कधीच त्या गोष्टीचा उल्लेखही केला नाही, न त्या मुलाचं नाव कधी विचारलं. एक दिवस माझ्या सासूबाईंना कुठून तरी ते कानी पडलं. त्यांनी माझ्या नवऱ्याला माझ्यासमोरच विचारलं तर त्यानं सांगितलं, नयननी मला हे आधीच सांगितलं. तो भूतकाळ होता तिचा. आईसमोर माझी बाजू घेतली. त्या दिवशी त्याच दिवशी ठरवलं, this is the perfect man. त्याला माझ्यात काय दिसलं होतं माहीत नाही. एका टिपिकल फॅमिलीला एका टिपिकल सुनेत हवे असणारे कोणतेच गुण माझ्यात नव्हते. मला तर धड स्वयंपाकसुद्धा करता येत नव्हता.
त्यानं सासूबाईंना मला सर्व शिकवायला लावलं पेशन्स ठेवून. खूप साथ दिली माझी त्यानं. इथे नॉनव्हेज काय अंडंसुद्धा चालत नाही आणि नॉनव्हेज तर माझा वीक पॉईंट. तर हा दर रविवारी मला बाहेर जेवायला न्यायचा. स्वतः व्हेज खायचा मात्र. हळूहळू मी नॉनव्हेज कमी केलं. माझ्या कपड्यावरून, माझ्या तोंडावर तर कुणी बोलत नव्हतं. पण त्याला म्हणायचे. माझ्यावरून त्याला कुणी काही बोलू नये म्हणून मग मी बदलत गेले. साड्या नेसायला लागले. आता तर त्यातच कम्फर्टेबल वाटतं. ठरवून नाही काही, आपोआप होत गेलं गं. त्याची देवावर फार श्रद्धा म्हणून त्याच्यासोबत मी पण उपवास करायला लागले. त्याच्यासोबत राहून आपल्या लोकांसाठी जगायला शिकले. तो जेव्हा कळायला लागला ना तेव्हा बाबांना फोन करून सॉरी आणि thank you दोन्ही एकदम म्हणाले. त्यांना फार उलटसुलट बोलल्याबद्दल सॉरी आणि त्यांचा माझ्यासाठीचा चॉईस योग्य होता म्हणून thank you. कधी चिडचिड झाली तरी समजवतो अजूनही. इतरांसमोर सांभाळून घेतो गं. लोकांना सगळं घर सांभाळणारी, कष्ट करणारी मी दिसते, पण मला सांभाळणारा तो आहे गं. असा नवरा मिळायला खूप भाग्य लागतं. अजूनही खूप काही बोलत होती ती मुलाबद्दल, कुटुंबाबद्दल. माझा तर अजूनही माझ्या डोळ्यावर आणि कानावर विश्वास बसत नव्हता. माझ्याशी बोलता बोलता तिनं दोरीवरचे कपडे काढून त्यांच्या घड्या केल्या. कुंड्यामधल्या रोपांना पाणी दिलं. अंधार पडायला आला होता. आता खाली जाऊयात म्हणाली. तसं मी बोलले, मी निघते. तर ह्यांना भेटूनच जा म्हणाली. माझी इच्छा तर होतीच. मनातल्या मनात तिच्या नवऱ्याची पर्सनॅलिटी मी इमॅजिन करू लागले. आम्ही खालच्या बैठकीत बसलो तशी ती उठून बाहेर गेली. तिचा नवरा आला होता. त्याला बघितलं तो कितवा धक्का होता आता आठवत नाही, पण अजून एक जरी धक्का बसला तर मला हार्ट अटॅक येणार नक्की. माझ्या इमॅजिनेशनचा फुगाच फुटला. तो अगदी सडसडीत बांध्याचा, काळासावळासा, पोट अंतर्वक्र असलेला, खूप साधारणसा दिसणारा होता. म्हणजे जोडीदार देखणाच हवा असा अट्टहास असणारी मी नव्हे, पण तिच्या सर्व सांगण्यावरून असं वाटलं होतं मला की तो फार हँडसम असेल. असेलही तिच्या नजरेतून. बोलायला खूप मोकळा वाटला. माझी आस्थेने विचारपूस केली. त्यानंतर तिच्याबद्दल त्यावेळचं जाणून घेण्यात फार इंटरेस्टेड वाटला तो. तिच्यावर त्याचा खूप जीव आहे हे सारखं जाणवत होतं. बराच वेळ गप्पा मारल्यावर पुन्हा भेटू नक्की, आलीस की घरी ये इतिने तिचा निरोप घेतला. मी विचार करू लागले, प्रेम एखाद्या व्यक्तीला अंतर्बाह्य किती बदलू शकतं. कुठे कॉलेजमधली ती बोल्ड नयन आणि कुठे आजची ही सात्विक नयन. गरजेचं नाही की तुमचा जोडीदार दिसायला सुंदरच असावा, पण हे फार गरजेचं आहे की तुम्ही एकमेकांना समर्पक असावं. समर्पणाची भावनादेखील तिथूनच जन्म घेत असावी. त्या दोघांसाठी मनातल्या मनात मनापासून खूप शुभेच्छा देऊन मी समाधानी मनानं तिथून निघाले. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.